बारामती मतदारसंघात पवार विरुद्ध पवार अशी लढाई होणार असल्याची चिन्ह गेल्या काही दिवसांपासून दिसत आहेत. विद्यमान खासदार आणि sharad pawar यांच्या कन्या Supriya sule यांच्या विरोधात ajit pawar यांच्या पत्नी सुनेत्रा पवार रिंगणात उतरणार आहेत. यामुळे बारामतीमध्ये नणंद भावजाईची लढाई चर्चेत आहे. परंतु आता या लढतीत तिसऱ्या खेळाडूने मैदानात उतरण्याची घोषणा केली आहे. यामुळे बारामतीमध्ये पवार यांच्या अडचणी वाढणार आहेत. माजी मंत्री विजय शिवतारे यांनी लोकसभेत आरपारची लढाई करण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे ajit pawar यांच्यासमोर नवीन संकट निर्माण झाले. माजी मंत्री विजय शिवतारे यांनी एका कार्यक्रमात आरपारची लढाई लढण्याची घोषणा केली. आपण पवार कुटुंबियांनाच का मतदान करावे? बारामती लोकसभा मतदारसंघ कोणाचा सातबारा नाही, असे वक्तव्य करत विजय शिवतारे यांनी पवार कुटुंबियांवर जोरदार हल्लाबोल केला. राष्ट्रवादीत असलेले आणि नंतर शिवसेनेत गेलेले विजय शिवतारे यांना ajit pawar यांनी आव्हान देऊन दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीत पराभूत केले होते. त्यावेळी विजय शिवतारे यांनी राष्ट्रवादीच्या प्रमुख नेत्यांवर जोरदार टीका केली होती. त्यामुळे ajit pawar आक्रमक झाले होते. त्यांनी शिवतारे यांना चॅलेंज दिले होते. ajit pawar म्हणाले होते की तुला यंदा दाखवतो तू कसा आमदार होतो, महाराष्ट्राला माहिती. मी जर ठरवलं एखाद्याला आमदार होऊ द्यायचे नाही तर मी कुणाच्या बापाचे ऐकत नाही.
की विजय शिवतारे तर काय पोट्टासारखा मिठू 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 बोलायला लागला. अरे विजय शिवतारे, तुझं बोलणं किती, तुझा आवाका किती, तू बोलतोय कुणाबरोबर, तुला यंदा दाखवतो तू कसा आमदार होतो ते बघतो. अख्ख्या महाराष्ट्राला माहितीये, मी जर एखाद्याला ठरवलं आमदार नाही करायचं तर कोणाच्या बापाला ऐकत नाही.
यानंतर दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीत ajit pawar यांनी विजय शिवतारे यांचा पराभव केला होता. यामुळे विजय शिवतारे त्या पराभवाचा वाचपा बारामती लोकसभा मतदारसंघात काढणार असल्याची चर्चा रंगू लागली आहे.